भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती देशामध्ये, राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय मोठ्या थाटामाटानं साजरी होते. अतिशय प्रचंड उत्साहामध्ये त्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी गर्दी, अलोट गर्दी लोटलेली आहे. मी या सर्वांना आपल्या माध्यमातून एक आग्रहाची विनंती आहे की आपण महामानवाला अभिवादन करताना अतिशय शांततेमध्ये ही जयंती साजरी व्हावी अशा पद्धतीने आपण कार्यक्रमाची रचना करावी. तमाम बंधू भगिनींना परत एकदा भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.